नमस्कार मंडळी, सुप्रभात. आज आपण आलो आहोत ते कर्णेश्वर मंदिर पाहण्यासाठी. कर्णेश्वर हे मंदिर महाराष्ट्रातील संगमेश्वर तालुक्यातील कसबे या गावामध्ये आहे. इसवी सन दोन हजार बारामध्ये या मंदिराला पुरातत्व विभागाने राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. हे भूमिज नागर शैलीतील मंदिर आहे. हे तारकपीठावर स्थित आहे. या मंदिराचे महाद्वार पूर्वाभिमुख आहे. तसेच पश्चिम आणि उत्तरेला देखील मंदिराचे प्रवेशद्वार आहेत. मंदिरावर अनेक शिल्पपीठं कोरलेली आहेत. भूमिज शैलीप्रमाणे मंडप, महामंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी मंदिराची परिपूर्ण रचना केलेली आहे. मंदिराच्या आतील आणि बाहेरील बाजूंवर विष्णूचे दशावतार, कमलवेलीच्या मालिका, महिषासुरमर्दिनी, नृसिंह, गणपती, सरस्वती, कीर्तिमुख, सुंदर सुंदर आणि अनेक देवी देवतांचे मूर्ती अशा असंख्य अलंकार अंकित केलेले आहेत. मंदिराचा कळस दगडमाती विटांपासून बनवलेला असून त्यावर गोल चुन्याचा गिलावा आहे. मंदिराच्या आतमध्ये ब्रह्मदेव, शेषधारी विष्णू आणि वरदलक्ष्मी यांचे शिल्प कोरलेले आहेत. मंदिराच्या गर्भगृहात कर्णेश्वराची पिंड असून पार्वतीची मूर्ती आहे. मंदिराच्या प्रांगणात सूर्यनारायण आणि गणपतीचे मंदिर आहे. सात घोड्यांच्या रथावर सूर्यमूर्ती विराजमान आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील अलकनंदा आणि वरुणा या दोन नद्यांच्या संगमावर वसलेले संगमेश्वर हे कसबा संगमेश्वर म्हणून ओळखले जाते. या ठिकाणच्या दोन गोष्टी प्रमुख आहेत. एक म्हणजे चालुक्यकालीन कर्णेश्वर मंदिर आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे तेथील वास्तव्य.